श्री स्वामी समर्थ. खरा स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचे मी मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बाळा, तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर गोष्ट तुझ्या अंतरात्म्यात असते, जी तुला दिसून येत नाही, पण स्वामी माऊलींना नेहमी दिसत असते. आजवर दुःख सहन केलंस तरीही तुझ्या चेहऱ्यावर आनंद आहे. खूप समाधान वाटतं पाहून. तुझ्या जीवनाचा मी एक भाग आहे. तुमचा देवावर विश्वास असेल तर होय, माझा देवावर विश्वास आहे, कमेंट करा. देव तुमच्यामध्ये आणि तुमच्याद्वारे सध्या जे काही करत आहे ते भविष्यासाठी परिपूर्ण तयारीत आहे, जे फक्त तोच पाहू शकतो. त्याची काळजी करू नका, त्याद्वारे प्रार्थना करा. तुम्ही सहमत असाल तर परमेश्वरी शक्ती माझ्यासोबत आहे, कमेंट करा. देव म्हणतो, तू खूप सहन केलं आहेस, मला तुला मुक्त करायचं आहे, मला तुमची मदत करायची आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. आटून जगावं, जळून जगावं की जगावं म्हणून जगावं? जगण्याच्या वाटेवर जगताना जगत राहावं. उशीर झाला जगताना तरीही जगावं. जगता जगता मरताना मरणाआधी जगावं. कुठे जगावं, कसं जगावं? भरल्या पोटी जगावं, उपाशी पोटीही जगावं, चालता चालता जगत राहावं. जगताना काय हवं, जाताना काय न्यावं, असं जगावं, तसं जगावं. कुणीही सांगो, आपण आपलं जगणं जगावं. मृत्यूची भीती तर माणसाला नसावीच. ज्याला थोडेसुद्धा चांगले काही करायचं आहे तो स्वतःला फक्त एकच प्रश्न विचारू शकतो, मी करतोय हे चांगलं का वाईट? बास, त्यानं मृत्यूची गणितं मुळी मांडताच कामा नये. माणूस हा सवयीनुसार वागत असतो. चहात माशी पडली तर चहा फेकून देतो, पण साजूक तुपात माशी पडली तर ती माशी फेकून देतो, तूप नाही. अगदी तसंच आवडत्या माणसाने चूक केली तर काहीही न बोलता ती पोटात घालतो, पण जर नावडत्याने केली तर आकांड तांडव करून बोभाटा करतो. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आपल्या मागे काय सोडले त्याकडे मागे वळून पाहणे थांबवू तितक्या उज्ज्वल संधी आणि अनंत शक्यता आपल्यासमोर उभ्या आहेत. तुमच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. देव म्हणतो, जेव्हा काहीही शक्य वाटत नाही तेव्हा मी मार्ग शोधीन. मी तुला पुन्हा उभं करीन. मी तुला मजबूत करीन. स्वामी म्हणतात, तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी मी तुला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. तुम्ही ने नेहमी माझ्याद्वारे आशीर्वाद आशीर्वादित असाल. माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी माऊली, तुमच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे असे टाईप करा. अभिनंदन, तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुमचा दुष्काळ संपला आहे. तुमच्यावर आशीर्वाद, उपचार, सकारात्मक बदल, प्रेम, नवीन संधी आणि अनुकूलता यांचा वर्षाव होणार आहे. तुमच्या सर्वात फायदेशीर प्रार्थना स्वीकारली आहे. जर तुम्ही हे ऐकले तर याचा अर्थ तुम्ही संरक्षक देवदूत तुमच्या सोबत आहे. तुम्हाला एक मोठा आशीर्वाद मिळणार आहे जो तुमचे जीवन सकारात्मक पद्धतीने बदलेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.